आज रमेश भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा म्हटलं जातं. असं हे यशस्वी नेतृत्व की ज्यांनी आपल्या कार्याने हॉटेल व्यवसाय असेल, कन्स्ट्रक्शन व्यवसाय असेल, सिनेसृष्टीमध्ये सुद्धा भाऊचं खूप मोठं नाव आहे. अशा या भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना मला एक उदाहरण आठवतं. रस्त्याने एक माणूस आला असता, चालू होता, त्याच्या शेजारून एक गाडी जाते. गाडी गेल्यानंतर तो थोड्यावरून वाचतो, पण तो जो माणूस आहे ना खूप जोरजोरात र- रडायला सुरुवात करतो. शेजारी लोक येतात, त्याला विचारतात, अरे तू का रडतोय, तू का रडतोय? नाही नाही म्हटला, मला खूप भीती वाटली, मी र- र- रडतोय. अरे का रडतोय? ती शेजारून गाडी गेली ना, तर त्या गाडीवरती लिहिलं होतं फिर मिलेंगे. तसं भाऊला ह्या राजकारणामध्ये मी पुन्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की भाऊ पुन्हा पाच वर्षांनी परत आमदारकीसाठी या ठिकाणी उभे राहून आमदार होणार. आणि हा आपला भाऊ म्हणजे आता गाजत असलेला पिक्चर पुष्पा, पुष्पा झुकेगा नाही साला. बस एवढं बोलून मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.